मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा हा video होणार आहे एकदम खास. खास म्हणजे आता तुम्हाला माहितीच आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार हा Mega Block आहे, Maha Mega Block. ह्यावर ती हा video होणार आहे. तर video आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. म्हणजे गरज असेल तरच घराबाहेर निघा. तर चला व्हिडिओला चालू करूया. तर आज तारीख एक, आपल्या महाराष्ट्रात म्हणजे mumbai त mumbai त शुक्रवार, शनिवार, रविवार हा तीन दिवसाचा Mega Block घेतला गेला आहे. तर राज्य सरकारने सांगितले की जर गरज असेल तरच घराबाहेर निघा, नाहीतर कुठे जाऊन अडकायची कारणं बनवू नका. म्हणून सगळ्यांना सांगण्यात येत आहे की आपल्या कामापुरतीच घराच्या बाहेर निघा, नाहीतर वर्क फ्रॉम होम तर दिलेलंच आहे आणि बाकीची जी कामं आहेत ती तुम्ही रविवारच्या नंतर करा, म्हणजे मंडेपासून. एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद. तुमचा दिवस चांगला जावो. चला भेटू.